भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. पाकिस्ताननं केलेल्या आतंकवादी हल्ल्याच्या विरोधात भारतीय सैन्यानं राबवलेलं ऑपरेशन सिंधुरचं समर्थन करत तिरंगा रॅली काढण्यात येते. याच पार्श्वभूमीवर रविवारी पिंपळगाव बसवंत येथे भारतीय सैन्याचा गौरव करता निफाड फाटा येथून मेन रोड मार्गे नगर परिषद कार्यालय ते पुन्हा निफाड फाटा अशी भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. भारत माता की जय, जय जवान जय किसान घोषणाबाजी करत मोठ्या संख्येनं पिंपळगाव शहरातील नागरिक तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले. याचबरोबर ह्या रॅलीमध्ये माजी सैनिक व एन सी सीचे विद्यार्थी आणि महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. हातामध्ये तिरंगा ध्वज घेऊन निघालेली ही रॅली विशेष लक्षवेधी ठरली. यावेळी निफाड फाटा येथे शहीद टेक यावेळी निफाड फाटा या ठिकाणी शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच पिंपळगाव परिसरातील ज्या तरुणांचा ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभाग होता त्या तरुणांच्या कुटुंबियांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी राष्ट्रगीतानं या रॅलीचा समारोप करण्यात आला. तिरंगा रॅलीत प्रामुख्यानं आमदार दिलीपराव बनकर, शंकर वाघ, दिलीप मोरे, सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, निलेश पाटील, गणेश बनकर, अशोक गांगुर्डे, प्रवीण मोरे, चिंधू काळे, परेश शहा, सत्यजित मोरे टेक सत्यजित मोरे, गफ्फार शेख, मयूर गावडे व पिंपळगाव शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.
माता की, भारत माता की. आज या ठिकाणी भव्य तिरंगा रॅली या भारत देशामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश त्या ठिकाणी काम करतो. ज्या ज्या वेळेला देशावर कोणी त्या ठिकाणी आक्रमण करणार असेल त्यावेळेला भारत देशामध्ये सर्व जाती धर्म असतील, सर्व पक्ष असतील, एकजुटीने त्या देशाचं संरक्षण करण्यासाठी जे आपले शूरवीर त्या ठिकाणी सैनिक त्या ठिकाणी लढतात. आता तुषार सांगत असताना जे माजी सैनिक असतील किंवा आता जे सैनिक लढणारे असतील ते खरोखर या देशाचं संरक्षण करण्यासाठी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांना त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतं. परंतु ज्या वेळेला हे सैनिक त्या ठिकाणी बॉर्डरवर असतात त्याच वेळेला तुम्ही आपण या ठिकाणी सुरक्षित राहू शकतो. त्यासाठी ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना बरोबर घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्याच पद्धतीने ज्या ज्या वेळेला या राज्यावर देशावर आक्रमण त्या ठिकाणी होतं, ज्या पद्धतीने पाकिस्तान सारखा एक देश भारत देशावर आक्रमण करण्यासाठी प्रयत्न करत होता, त्याचं चोख उत्तर या देशाचे पंतप्रधान आनंद आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारने त्या ठिकाणी दिलेलं आहे. अशाच पद्धतीने ज्या ज्या वेळेला देशावर संकट येणार असेल त्यावेळेला सर्व जाती धर्मांनी बरोबर येऊन आपला एकच पक्ष जो असतो का सरकार आणि हा भारत देश स्वतंत्र कसा राहील, एक संघ कसा राहील, या दृष्टिकोनातून आपण सर्वजण एक संघ राहतात. आज अतिशय भव्य दिव्य रॅली या पिंपळगावमध्ये सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आजी माजी सैनिक त्या ठिकाणी आहेत, सर्व उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. ज्या ज्या वेळेला आपल्या राज्यावर आपल्या देशावर कुठली दुर्घटना घडणार असेल, कुठला कोणी प्रयत्न त्या ठिकाणी करणार असेल, त्यावेळेला सर्व जाती धर्म विसरून, पक्ष भेद विसरून आपण एक संघ या देशाच्या पाठीमागे उभं राहावं, एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येथे झालेला हल्ला आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. असंख्य हिंदूंचं बलिदान त्या ठिकाणी झालं आणि केवळ नक्षलवादी ज्या पद्धतीने या भारतात घुसले आणि त्यांनी ज्या काही हत्या या हिंदूंच्या या हिंदुस्थानामध्ये केल्या, त्यानंतर आपण निषेध म्हणून या पिंपळगाव शहरामध्ये मोर्चा काढला होता आणि असंख्य हिंदू बांधव असतील, भारतीय पिंपळगावातील नागरिक, सर्व मुस्लिम बांधव सुद्धा त्या मोर्चात सहभागी झाले. मला म्हणायचा मुद्दा एवढाच आहे, त्याच वेळेस पिंपळगावातल्या नागरिकांनी सांगितलं होतं आपले अठ्ठावीस गेले तीनशे जातील, त्यांचे तीनशे नक्षलवादी त्यांच्या पाकिस्तानात घुसून त्या ठिकाणी मारले. खऱ्या अर्थाने या सैनिकांचं आपण टाळ्या वाजून कौतुक केलं पाहिजे आणि आपले माजी सैनिक सुद्धा आले आहेत, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. केवळ धर्माच्या संख्येवर किंवा धर्माच्या मुद्द्यावर या ठिकाणी पुढच्या काळात दहशतवाद होणार नाही. जो काही भारतीय नागरिक आहे हा एकजुटीने त्या ठिकाणी उभा राहील आणि त्याला सामोरं जाईल. अशा पद्धतीनं सगळं नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीने प्रतिउत्तर त्या ठिकाणी दिलं, परत नक्षलवादी अशा पद्धतीने हल्ला या भारतामध्ये करू शकत नाही. इतकं चांगलं वातावरण परत झालेलं आहे आणि संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये तिरंगा रॅली त्या ठिकाणी निघत आहे आणि आपण सर्व जाती पंथ धर्म सगळं विसरून एक नागरिक म्हणून त्या ठिकाणी आले. मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
आणि त्याच्यानंतर पाकिस्तानवर भारत देशाने त्यांच्या देशामध्ये त्या ठिकाणी शिरून जे आतंकवाद्यांचा खात्मा केला, या सर्व गोष्टींमध्ये आपण सर्व भारतीय, सर्व नागरिक, सर्व धर्मातील लोक आपण आपल्या या सैन्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहोत. याच्यासाठी गेल्या आठ दिवसापासून संपूर्ण देशामध्ये या तिरंगा रॅलीचं यात्रेचं आयोजन संपूर्ण भारतभर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे आणि तसंच आज पिंपळगावमध्ये सुद्धा या रॅलीचं आयोजन झालं. यामध्ये सर्व आजी माजी सैनिक, त्यांचे सर्व परिवार, या पिंपळगाव परिसरातील सर्व पक्षीय या ठिकाणी कार्यकर्ते असतील, सर्व धर्माचे, जातीचे, पंथाचे सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं आज आपण आपल्या भारतीय सैन्यांच्या पाठीमागे प्रत्येक जणाने खंबीरपणाने उभे आहोत हा संदेश यातून निश्चितपणाने जाईल, हाच आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आता जे सैनिक.